हाय हॅलो फॅमिली, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. दसऱ्यांच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे दसरा आणि नऊ दिवसाच्या नऊ दिवसामध्ये ना तुम्ही कधीही कुठल्या देवीला जाऊन परड्या वगैरे भरू शकतो. तर काय परड्या वगैरे असतात, कशा भरायच्या असतात ते मी तुम्हाला पुढं सांगते. तर त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. तर खूप सारे डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओजमध्ये देणार आहे. तर राज निघाला आणि राज सुद्धा तुम्हाला बाय बोलायला सुरू केला, कारण जेव्हा पण कधी तो निघतो तेव्हा बाय बोलतो आणि जिथे कुठे आम्हाला मंदिर दिसतं आम्ही त्याचं अगोदर दर्शन घेत असतो. तर असंच आता आम्ही निघालेलो आहोत. तर आता इतक्या सकाळच्या टायमिंगला आणि इतक्या मॉर्निंगला ना फर्स्ट टाईमच आम्ही खूप दिवसांनी असं घराच्या बाहेर निघालो आणि आम्हाला माहिती नव्हतं की इतकी सगळी थंडी वगैरे आहे म्हणून. तर आता हिवाळा चालू झाला का काय अशी थंडी वाजायली होती आणि आता वाजलेले होते सात. तर खूप सारी थंडी वाजत होती आणि ऊन सारं पण यायला होतं, पण थंडी जरा जास्त वाजायली होती कारण गाडीवरती होत होतो आम्ही आणि हवा वगैरे खूप सारी सुटलेली होती त्यामुळे. तर बघा आता तुम्ही हे बघतच असेल, हे आहे गोलाईतल्या देवीचं मंदिर. तर कुठलं मंदिर आहे जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सर्वात फेमस लातूरचा जास्त एरिया म्हटला तर गंजगोलाई, आणि गोलाईमध्ये जर देवीचं दर्शन नाही केलं येऊन म्हटलं तर लातूरमध्ये मग काय केलं असंच म्हणावं लागेल. तर गोलाईमध्ये हे देवीचं मंदिर आहे आणि त्या दसऱ्याला वगैरे खूप सारी गर्दी असते. तर बघू शकतो तुम्ही दसऱ्याच्या पिरियडमध्ये नऊ दिवस सुद्धा इथं ना इतकी सगळी रांग लागलेली असते. पहाटे पाच सहा वाजल्यापासून चालू होते हे आणि खूप सारी अशीच गर्दी वगैरे असते. स्त्रिया पुरुषांची दोन्हीचीही खूप सारी गर्दी आणि लाईन खूप सारी लागलेली असते. तर अशी गर्दी असते तरीही ना आपल्याला रांगेत थांबून इथे दर्शन घ्यावंच लागतं, कारण जास्त वेळ लागत असतो गर्दी असल्यामुळे. तर इकडे आम्ही थांबलो, नंतर काय मग आमची बारी आली, मग आम्ही इकडे घेतला प्रसाद वगैरे आणि इकडे राज पडणार होता आता, कारण त्याला ते सोनं सोनं म्हणून तेच नादी लागलेला, कारण तिथे खाली पण पडलेलं होतं ना, तर तो तेही घेत होता. तर आता तुम्हाला म्हटलेलं मी कुठलं देवीचं मंदिर आहे, तर गोलाईतल्या देवीचं जगदंबा प्रसन्न इथे तुम्ही लिहिलेलं आहे. तर तुम्ही ते वाचून सुद्धा या मंदिराचं नाव कमेंट करू शकता. तर मी सुद्धा तुम्हाला सांगते की जगदंबा देवीचे मंदिर आहे गोलाईमधले, है ना राज?
येस.
मम्मा, ही बाळ किती छान आहे, किती छान बसले. जे बाप्पाचं बाळ लय छान आहे.
जे बाप्पाचं बाळ आहे, तर जेव्हा पण आम्ही दरवर्षी जात असतो ना तेव्हा ना राज ते जास्त तिथेच बसलेला असतो.
हम्म.
म्हणजे माझ्या पूर्ण परड्या वगैरे भरून होतात, माझी पूजा वगैरे होऊन जाते, पण राज ना जिथे पण तिथे दिसतो ना तिथे बसलेला असतो आणि त्याच्याशी बोलत असतो वगैरे आणि खेळत पण असतो. तर त्या आजी वगैरे पण त्याला सांगत होत्या, हे जय बाप्पाचं बाळ वगैरे आहे असं आहे, त्याला सांगत होत्या, त्याच्यासाठी काय खाऊ वगैरे आणलं हे सुद्धा सांगत होतं. तर राज बोलत होता, मी खाऊ पण आणलो त्याच्यासाठी आणि पैसे वगैरे आणलो हे सुद्धा त्याला सांगत होता. तर ते बोलले आजी की तू चॉकलेट वगैरे काही खातो का, तर तुझे दात किती खराब झालेले आहेत बघ, आमचं बाळ चॉकलेट खात नाही, तर त्याचे दात खूप चांगले आहेत, त्यामुळे तू चॉकलेट वगैरे खात जाऊ नको असं त्या आजी त्या राजला सांगत होत्या. मग नंतर काय त्यांच्या गप्पा तर चालूच होत्या. मला इकडे पूजा वगैरे करून घ्यायची होती आणि सगळ्या परड्यासुद्धा भरून घ्यायच्या होत्या. तर जिथे एकत्र आपल्याला ना पाच परड्या भरायच्या असतात कमीत कमी किंवा सात तरी, तर जिथे एकत्र परड्या असतात ना एक रांगेमध्ये, म्हणजे जास्त उठून दुसरीकडे वगैरे जावं लागणार नाही आणि गर्दी कमी असते, पटकन होते अशाच ठिकाणी तर आपण आता करणार, तर त्यामुळे इथे एका रांगेमध्ये होत्या पाच परड्या. तर इथे मी आता एका ठिकाणी सगळ्या परड्या वगैरे भरून घेते आणि पूजासुद्धा करून घेते इथेच.
मग किती छान आहे म्हणजे या वाटलं आले इथं मिंदला.
मंदिरला या वाटायले मग आपण आलोत ना आज.
हा. हो मम्मा, इथं खूप छान बाळ आहेत.
खूप छान बाळ आहे तिथे.
हा.
तर दोन चार ठिकाणी तिथे ठेवलेले होते परडीच्या बाजूला, तर त्याच्यामुळे तो बोलत होता राज की मम्मा खूप छान बाळ आहेत. तर सांगायचं म्हणजे ना आता हे परडी आहे ना नऊ दिवसाची नऊ आपल्याकडे देवी आलेली असते, तर आपण ना आपल्याकडे घरी पण परडी वगैरे भरायची असते, पण शक्य नसतं कधी, आता सिटीमध्ये वगैरे थोडंसं येत नाहीत घरगुती, तर त्यामुळे आपण मंदिर वगैरे असतं ना तर त्या आजूबाजूला तिथे परड्या वगैरे असतात, तर तिथे जाऊन आपण ना परडी भरायची असते. तर जे पुरणपोळीचं नैवेद्य वगैरे असतं, म्हणजेच पुरणपोळीसाठी जे आपल्याला साहित्य वगैरे लागणार असतं ना, म्हणजे मीठ वगैरे पीठ सगळं आपल्याला घ्यायचं असतं, त्यामध्ये साखर गूळ मीठ पीठ वगैरे, डाळी कोणत्या किंवा तांदूळ वगैरे हे सगळं काही घ्यायचं असतं, तेल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या असतात. तर त्या नैवेद्यासाठी आपल्याला म्हणजे पुरणपोळीसाठी जे सामान लागणार आहे ते सगळं सामान मी इथे घेतलेलं आहे आणि इथे आता मी पूर्ण पाच परड्या भरून घेत आहे. तर तेल पण आपल्याला यामध्ये आणायचं आहे आणि नंतर देवीला पण तिथे दिव्यामध्ये वगैरे तिथे पण टाकून द्यायचं आहे. आणि जे काही आपल्याला लक्षणं वगैरे घडतो, म्हणजे प्रत्येकाला दहा रुपये पाच रुपये किंवा एक रुपयासुद्धा तुम्हाला घडला तर त्या परडीमध्ये ठेवून आपल्याला नंतर पूजा करून झाल्यानंतर आशीर्वादसुद्धा घ्यायचे असतात. तर आपल्याला ते लक्ष्मीच्या स्वरूपा म्हणजे म्हणजे आशीर्वादाच्या स्वरूपामध्ये सगळं आशीर्वाद वगैरे त्यांनी देतात. आणि बघा इकडे राज ना माझ्याकडे बघत होता, मम्मा तुला सगळे असं कुंकू वगैरे का लावायला लागले हे सगळं बोलत होता. तर राजला कोणी तेवढं जास्त लावलेलं नव्हतं, कारण आता आपण परडीची पूजा करतो त्यामुळे ते जास्त आपल्यालाच लावतात. तर काही ठिकाणी राजला पण लावलं, पण राज बोलत होता मम्मा तुला किती मोठे लावलेले आहे, मला का नाही लावलेलं आहे. तर तिथे राजला सुद्धा लावलं. आणि राज आता जिथे मी आणि राज जाईल तिथे आमच्या गप्पा गोष्टी आणि माझा मजाक तर असतोच, मग काही ते पण चालू झाला आमचा. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नऊ दिवसासाठी आपली देवी आलेली असते. तर नऊ दिवसामध्ये ना तुम्ही कधीही जाऊन तिथे परडी वगैरे भरू शकतो. जर तुम्हाला शक्य नसेल नऊ दिवसामध्ये जर तुम्हाला नाही जायचं झालं तर तुम्ही ना दसऱ्या दिवशी सुद्धा सकाळी जाऊन तिथे परडी भरू शकतो. जे परडीला काही साहित्य लागणार आहे ते तर मी तुम्हाला सर्व सांगितलेलंच आहे. तर मी सगळं काही साहित्य घेऊन जात असते, म्हणजे अगदी हळदी कुंकापासून तेलापर्यंत ते परडी भरायचं साहित्य ते सगळं काही मी घेऊन जात असते. त्यामध्ये मग फुलं आणि प्रसाद सुद्धा आला. मग त्यानंतर काय मस्त असं शांततेने दर्शन घेतलं आणि मग काय आम्ही आलो घरी. तर हा होता घरचा व्हिडिओ. तर दसरा असल्यामुळे कसं फुलाच्या माळी वगैरे सगळं आपण घरामध्ये लावत असतो. जे काय आपल्याकडे लक्ष्मी आहे म्हणजेच गाडी वगैरे आहे किंवा जे काही वस्तू आपल्याकडे आहेत तर त्याची आपण स्वच्छ धुवून पूजा वगैरे करून घेतो. घरातली साफसफाई वगैरे तर आपण प्रत्येक सणाला छान अशी करतच असतो. तर जे काही गाडी घोड्या वगैरे आहेत त्याची पूजा वगैरे केली जाते, तसे त्याला फुलांचे हार वगैरे घातले जातात. आपल्या दरवाजाला वगैरे सुद्धा फुलांचे हार लावले जातात. तर इकडे माझी चालली होती हार बनवायची घाई आणि इकडे राजची चालली होती. राज बोलला मम्मा हे फुलं वगैरे काय करतात, तेव्हा मी त्याला सांगितलं की हे आपली गाडी वगैरे असते ना त्याला पूजा करून बांधायचं वगैरे असतं. तर राजच्या सगळ्या खेळण्या मी बांधून ठेवलेल्या होत्या, कारण या दसऱ्याची साफसफाई पण चालू होती ना तेव्हा ठेवलेल्या होत्या. तर इथे थोड्याशा गाड्यावरती होत्या. तर राज लगेच इकडे घेतला माळी बवलेल्या आणि पटकन त्याला गाडीला लावून ठेवला आणि मम्मा माझ्या पण गाडी रड्या झाल्या असं त्यांनी सांगितलं. तर त्यानंतर आता जायचं होतं त्याला इथे घराजवळच थोडंसं मंदिर होतं, म्हणजे त्याचे फ्रेंड्स वगैरे तिकडे येणार होते, त्यालाही तिथे जायचं होतं. तर शिलंगण खेळायला असं त्यांनी ऐकलेलं होतं स्कूलमध्ये, तर त्याला जायचं होतं तिकडे. घरापासून म्हणजे थोडंसं दूरच होतं ते मंदिर वगैरे, त्याला तिकडे जायचं होतं. तर मग नंतर तो निघाला तिकडे आणि जात्या वेळेस तो बोलला मम्मा तुझ्यासाठी खूप सारं सोनं वगैरे घेऊन येतो, तर मला टेन रुपीज किंवा ट्वेंटी रुपीज दे. तर मी त्याला दिले इथे टेन रुपीज. तर जात्या वेळेस तो घेऊन गेला. आणि मग काय किती रुपीजचं आणलं सोना? सोना टेन रुपीज, हां टेन रुपीजचं सोनं घेऊन आला आणि जय बाप्पाला वगैरे तिकडे पण घेऊन गेला.
टेन रुपीज.
मी त्याला सांगितलेलं की अगोदर जय बाप्पाला द्यायचं, मग सर्व जे मोठे आहेत त्यांना द्यायचं आणि त्यांच्या आशीर्वाद सुद्धा घ्यायचं. तर राज गेला तिकडे आणि राज घरी आल्यानंतर सांगितलं की मम्मा बघा हे मंदिर तुम्ही बघू शकतो, कालिका देवीचं मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे आणि इथं सुद्धा किती गर्दी आहे तुम्ही हे सुद्धा बघू शकतो.
खूप गर्दी होती ना राज?
हो.
हां, खूप गर्दी होती. तर राज सांगत होता मम्मा खूप सारी गर्दी होती.
मम्मा मी चप्पल घालून गेलो नव्हतं, माझे फ्रेंड चप्पल घालून आले होते.
चप्पल घालून नाही गेलो होतो. एवढी रांग लागली होती तिथं, खूप सारी मोठी रांग लागली होती.
हां.
मग सर्वांना सोनं दिलं ना तू?
हो.
काय बोलला, सोनं घ्या चांदी द्या असं बोलला का?
हो.
तर बघा इथे किती सारी रांग लागलेली होती आणि खूप सारे पूजासाठी वगैरे पण गर्दी चालू होती. आणि इकडे सोनं घ्या चांदी घ्या हे सुद्धा त्यांचं चालू होतं. बायकांचं तर थोडं वेगळंच काहीतरी असतं मध्ये.
मी आधी दिलो सगळ्याला, मला कुणीच दिले नाही.
राज असं सांगत होता की मम्मा मी सर्वांना सोनं आणि चांदी दिलं की मला कोणीच काही दिलं नाही, तर मी जाऊ दे म्हटलं. आपण बाळ तुझ्या बाप्पाकडे गेला होता तर बाप्पांनी तुला आशीर्वाद दिले आणि ते आशीर्वाद ते दिसत नाहीत, ते आपल्यावरती काय होतात, आशीर्वाद भेटतात. मग ते आपल्यामध्ये हळूहळू बदल होतात आणि खूप साऱ्या गोष्टींचा आनंद सुद्धा आपल्याला भेटत असतो.
असं.
तर व्हिडिओ खूप सारा शॉर्टमध्ये झाला, पुढे जास्त काही बोलता आलं नाही. नेक्स्ट व्हिडिओ लवकर येणार आहे, यातलाच राहिलेला पार्ट आहे.